बस की श्री समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता. ह्याच्या अगोदर पण मी हो मी
हां, खूप दिवसाने. <chuckles>
मुलगा
अ, ताई आवाज येत नाही तुमचा. रेंजचा प्रॉब्लेम आहे वाटतं.
हा
हं, हं.
आता येतोय का?
हां, येतोय, येतोय आता.
हा, मुलगा आजारी होता ना.
काय झालेलं?
दोन वेळा अक्कलकोटला गेली, म्हणजे एस टी न ट्रॅव्हल्स न जात होती ना, बायका बायका जातात आमच्या इकडं.
हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
मग स्वामी मुलाला घेऊन गेली दर्शनाला आणि आलं की पहिल्या वेळेस पण एवढा आजारी पडला की
हां. हं. अरे! हां.
ते ऍडमिट केलं तर पेटलेस पोरगी मुलीच्या बी कमी झालत्या, मुलाच्या पण वाढलेल्या भरपूर दोघं बी हो भरपूर दोघं पण आजारी पडलेली.
अरे! किती वर्षाचा आहे तो?
मुलगा दहा वर्षाचा आहे आणि मुलगी सात वर्षाची.
हं. आई गं! छोटे आहे तो.
आणि मग ते झालं, त्यातून बरी झाली.
हं. हं.
परत आता मागल्या आठवड्यात गेलती आणि मग मुलीला नव्हतं नेलं कारण ट्रॅव्हल्स न तिला त्रास होतो, लहान आहे ना ती सात वर्षाची.
हां. हो, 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 हो.
मग मुलाला तेवढं नेलतं आणि परत
हं. दम किती लागलाय ताई तुम्हाला?
<laughs> ती खालून वर वरती आली ना दुसऱ्या मजल्यावर.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि मग ती मुलाला तेवढं नेलं, मुलीला ही होत नाही, सहन होऊ नये म्हणून.
हं. हं, हं. मग?
मग ती ह्या वेळेस पण तसंच दर्शनावर आली ती, त्याचं पोट जे दुखायला लागलं,
हं. अरे, अरे, अरे!
परत त्याच्या उलट्या जुलाब चालू झालं. अजून सुद्धा म्हणजे बरं झाले आता सगळं.
हां.
दादांक केंजळे दादाकडून सेवा घेतलेली,
काय दिली केंद्रे दादांनी सेवा?
ते उतारा करायला सांगितलेला आणि नारळ होम करायला सांगितलेला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग मी रविवारी कॉल केला दादांना.
हं, हं.
दादा म्हणले काल करायचा असतो कॉल, एवढा आजारी होता म्हणलं, दवाखान्यात पण नेलत.
बापरे!
हा, त्याचा काहीच फरक पडला नाही. गावात दो दोन डॉक्टरला दाखवलं, सलाईन लावल्या, पण काय फरकच पडला नाही. सलाईन लावल्यापुरतं औषध खाल्ल्यापुरतं बरं वाटायचं.
हं. हां, हां, हां.
आणि परत ना मग दादांना रविवारी फोन केला, मी संध्याकाळी रोज केला.
हां.
आणि मग दादांना म्हणलं असंच झालंय, ती काय त्याचं जुलाब आणि उलटीच थांब नाही, पचनच होऊ नाही, खाल्लं की ती उलटी करायचं.
हं. अरे बापरे!
ते दादांना कॉल करायच्या आधी मी तारक मंत्राचं पाणी करून त्याला प्यायला दिलत.
हां, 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 हां.
आणि मी एक घोटच पाणी, त्याला पाणी सुद्धा पचत नव्हतं, तेवढं पाणी दिलं की तेवढं पाणी दिलं ती पण उलटी केली त्यानं.
बापरे!
आणि मग परत मी दादांना फोन केला, आणि दादा म्हणलं तू काल मला फोन करायचा असतो, काल शनिवार होता, आपण केलं असतं.
हं. हं, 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 हं.
आणि खरं म्हणजे मला काय वाटतं, मी स्वामी सेवेत आहे ना, मला असल्यावर विश्वास बसत नाही.
<chuckles> हं.
मग आपल्या स्वामीवर अंधविश्वास झाल्यासारखं वाटायचं मला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग मला आमच्या इथली पण एक ताई आहे, ती स्वामी सेवेतच आहे, ती काय म्हटली मला, अं, असं असं बघ तू कुणा कुणा तर त्याला दवाखान्यात पण लय दाखवलं तरी पण त्याचं कमी नाही.
हं. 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 हां, हां, हां. अरे बापरे!
मग मी म्हटलं नाही, स्वामी आहे तर मला स्वामींवर विश्वास आहे, असलं काय नाही, माझ्या घरात स्वामी आहे तर म्हणलं माझ्या घरात तसल्याला जागा नाही.
हं. बरोबर, हां.
मग त्यांनी सांगितलं, मला पटलं नाही. परत दादा म्हणले असं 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 काय टाक, मी सांगतो ती गुरुवारी अमावस्या आहे, मग त्या दिवशी तू टाक.
हं. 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 हं.
पण बर म्हणलं दादांना, आणि बाकीचे थोडं ता तारक मंत्राचं पाणी वगैरे विभूती लावण्यासाठी असं सांगितलं त्यांनी.
हां. हां.
मग ते लगेच केलं. मी रविवारी संध्याकाळीच ते पाणी बनवलं, त्याला दिलं.
हं, हं.
आणि ते मग ती काय खात पण नव्हता. दादानी मला गुरुवारी सांगितलेलं करायला, मग मी चार दिवस तर नाही ना थांबू शकत नव्हती.
अच्छा. बरोबर, हां.
मग मी दादांचा फोन ठेवला आणि गावातून सगळं सामान आणायला सांगितलं आणि लगेच त्याची ती उतारा त्याला केला.
हं. अच्छा. हां, हां.
हा, मग स संध्याकाळी फक्त अं, झोपताना त्यांना गोळ्या खाल्लेल्या, ती पण पचत नव्हत्या.
हं. हं. आई गं!
मग लिक्विड औषध तेवढं पडतं ती पचलं. आणि परत सकाळी जुलाब नव्हतं थांबलं, पण उलटी कंट्रोलमध्ये आलती.
हं, हं, हं. अरे वाह!
हा, आणि परत मग ती जुलाब कमी ना, शरीरातलं पाणी कमी, आठ दिवस ती जुलाबवर होता म्हणल्यावर शरीरातलं पाणी कमी होईल म्हणून परत पंढरपूरला दवाखान्यात नेलं.
बरं. बरोबर. हं. अच्छा. हां, हां.
हा, पण तिथून आल्यावर ना त्यातली त्याने एक सुद्धा अजून गोळी खाल्ली नाही.
हां. अरे! <chuckles> हां.
त्याच्यावरती रिकवर होत आला. आणि दादानी सांगितलं चार अमावस्या आणि चार शनिवार टाक.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग काल शनिवार होता, म्हणजे माग मागल्या दोन तीन दिवस शनिवारी काय झालं, आम्ही बर्थडे होता बा, ती बाहेर गेलतो, ते काय मी टाकणं झालं नाही मला.
हं, हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि त्याचा त्रास परत चालू झाला.
अरे बापरे! बघा.
मग म्हणलं चुकलं करावं, परत मग केलं,
हां. हां.
मग त्याचा त्रास आता कमी झालाय.
बापरे!
पण मला ह्यातून एवढं कळलं की मी विश्वास स्वामींवर माझा भरपूर विश्वास आहे.
हं.
मला कोणी सांगितलं ना मला पटतच नाही की बाहेरचं काय असेल की काय.
<chuckles> खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हां.
मला लय जण दोघी तिघी म्हणलेल्या बघ काहीतरी बघ दवाखान्यातला फरक पड ना.
नाही, नाही. स्वामींच्या पुस्तकात पण काही तोडगे आहेत ना.
हो, मग ती स्वामी दादानी सांगितल्यावरच पटलं मला, तवर नव्हतं माझ्या बुद्धीला पटलं.
<laughs> अच्छा. हां.
आणि दादांना तर ना माझ्या आजोबाला मी जशी बोलती ना तशी मी बोलती दादाला आणि दादा पण मला तसंच बोलतेत.
हां, दादा तर खूप छान आहेत.
कधीच
किती प्रेमाने बोलतात. म्हणजे असं वाटतं आपलंच हां.
कधीच मी कॉल केला कॉल केलाय मला माझा कॉल त्यांनी घेतला नाही असं कधी झालं नाही.
हां.
आणि नाही घेणं झालं तर मला ते रिटर्न कॉल करतात. जसं आपण आपल्या वडिलांना कॉल करतो कामात असले ते आणि ते माघारी कॉल, कारण एवढ्या मोठ्या माणसाचा माघारी फोन येणं म्हणजे आपण काहीतरी असेलच ना ते, काहीतरी कुठेतरी पुण्य केलं ती दादांनी.
हां. हां, तसं, तसं. <chuckles> हं. हं. खरं आहे, खरं आहे. गेल्या गेल्या जन्मीचे काहीतरी आपले ऋणानुबंध असतात.
पुण्य.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो.
ना श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा.